नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Rayavideo. चला तर मग आज आपण बघणार आहोत एकापेक्षा एक सुंदर मराठी उखाणे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. रावांसोबत संसाराची सुरुवात करते सर्वांच्या आशीर्वादाने. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी. मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून. जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वंदन करून. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात. रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. संसाररूपी दिव्याची प्रीती हीच वात. संसाररूपी दिव्याची प्रीती हीच वात. रावांची आहे मला जन्मोजन्मी साथ. मंद आहे वारा संथ चाले होडी. मंद आहे वारा संथ चाले होडी. देवा सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. तिळाने येते गुळाला गोडी. तिळाने येते गुळाला गोडी. रावांची आणि माझी लाखात एक जोडी. संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल. संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल. रावांच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. काळे काळे ढग निळे निळे पाणी. काळे काळे ढग निळे निळे पाणी. राव माझा राजा आणि मी त्यांची राणी. असंख्य तारे नभात पहावे निरखून. असंख्य तारे नभात पहावे निरखून. रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. आयुष्याच्या वळणावर अडचणी आल्या खूप. आयुष्याच्या वळणावर अडचणी आल्या खूप. अखेर मन प्रसन्न झाले रावांचे पाहून रूप. मराठी उखाणे. माता रमाईने बाबासाहेबांना नेहमी दिली साथ. माता रमाईने बाबासाहेबांना नेहमी दिली साथ. रावांचे नाव घेते सर्वांच्या आशीर्वादाने घ्यात. दिवस रात्र एक करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्यायाविरुद्ध झटले. दिवस रात्र एक करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्यायाविरुद्ध झटले. रावांचे बोलणे मला पहिल्या भेटीतच पटले.